नेहमी आनंदी राहण्यासाठी काही 10 सवयी. बहुतेक लोक दुःखी असतात कारण ते एकतर त्यांच्या भूतकाळात जगत असतात किंवा त्यांच्या भविष्याबद्दल खूप जास्त काळजी करत असतात. एखाद्याला हे समजून घेणे आवश्यक आहे की आनंद वर्तमानात आहे. तुमच्या सध्याच्या क्षणाला महत्त्व देण्यास शिकणे गरजेचे आहे. हे तुमच्या आनंदाचे मुख्य रहस्य आहे. तुमची कृतज्ञता प्रामाणिकपणे आणि प्रामाणिकपणे व्यक्त केल्याने आनंद मिळतो. आपल्या सभोवतालच्या प्रत्येक गोष्टीबद्दल आणि प्रत्येकासाठी देवांचे आभारी रहा. तुमच्याकडे जे काही आहे त्यामध्ये नेहमी आनंदी रहा. कृतज्ञता व्यक्त केल्याने जीवनात अधिक सकारात्मक गोष्टी आकर्षित होतील. दुसऱ्यांच्या विचारावर आणि वागण्यावर कोणाचेही नियंत्रण नाही हे समजून घेणे आणि स्वीकारणे आनंदासाठी खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही इतरांना नियंत्रित करून बदलू शकता तर तुम्ही आयुष्यभर दुःखी राहाल. जीवन आव्हानांनी भरलेले आहे. तुमची आंतरिक क्षमता दाखवण्यासाठी देव तुमची परीक्षा घेत आहे हे समजून घ्या. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या जीवनातील समस्या किंवा आव्हानांचा सामना करावा लागत नाही तोपर्यंत तुम्ही काय करू शकता किंवा तुम्ही किती मजबूत आहात हे तुम्हाला देखील माहिती पडणार नाही. मनशांतीसाठी पुरेशी झोप खूप महत्त्वाची आहे. शरीर आणि मन यांचा संबंध हे आपल्या सर्वांना माहिती आहे. जर आपल्या शरीराला विश्रांती मिळाली नाही तर तुम्ही तणावग्रस्त राहाल आणि मग मन गोंधळून जाईल आणि नंतर मग दुःख येईल. नियमित व्यायाम केल्याने आनंदासाठी आवश्यक असे हार्मोन्स नेहमी बाहेर पडतात. त्याचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य देखील दोन्हीसाठी देखील फायदा होतो. जीवनात नेहमी दाता राहा. अपेक्षामुळे दुःख निर्माण होते. दुसरीकडे इतरांना मदत केल्याने, म्हणजेच पैसे किंवा वेळ असू शकतो, अधिक समाधान देते आणि त्या बदल्यात खूप आनंद देखील मिळतो. तुमचे व्यस्त वेळापत्रक असूनही तुम्ही इतरांची सेवा करू शकता असे अनेक देखील मार्ग आहेत. स्वतःला स्वीकारणे म्हणजे आपण कोण आहोत याबद्दल आरामदायक असणे. जर तुम्ही सतत इतरांशी तुमची तुलना केली किंवा तुमच्या स्वतःच्या दोषावर लक्ष केंद्रित केले तर ते तुमचे जग नकारात्मकतेच्या सावलीमध्ये रंगवू शकते. लक्षात ठेवा, आपल्या सर्वांमध्ये दोष आहेत. ही वस्तुस्थिती आत्मसात केल्याने तुम्हाला केवळ स्वतःसोबतच आनंदी होणार नाही तर इतरांना ते जसे आहेत तसे स्वीकारण्यास देखील मदत होईल. आनंदासाठी क्षमा करणे आणि विसरणे आवश्यक आहे, कारण राग धरून राहिल्याने फक्त राग आणि संताप वाढतो. हे आनंदाचे भरभराट होण्यापासून रोखते. क्षमा करण्यात आपली असमर्थता आपल्याला आपल्या चुकीच्या कृत्यापेक्षा जास्त नुकसान करते. तुम्हाला स्वतःला आणि इतरांना देखील माफ करायला शिकायला हवे.
नकारात्मक लोकांशी, नकारात्मक बातम्यांशी चांगले सामाजिक अंतर ठेवा. आजूबाजूच्या नकारात्मक वातावरणाचा आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असतो. नकारात्मक लोकांच्या भोवतालमुळे राग आणि द्वेष देखील निर्माण होत असतो. म्हणूनच अस्वस्थ लोक, अस्वस्थ विचार आणि नकारात्मक भावना आपण सोडून द्यायला हवेत, तरच आपण नेहमी आनंदी राहू शकतो. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा.